तर वळूया पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग या मतदारसंघांसाठी काँग्रेसकडे सक्षम उमेदवार नाही, त्यामुळे स्वाभिमान विरुद्ध shivsena अशीच लढत होणार आहे. नारायण राणेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून त्यांचा छुपा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तर राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ. दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीचे आकडे आणि यावेळची समीकरणं यात बराच फरक पडलाय. पाहुयात या मतदारसंघाबाबतचा हा रिपोर्ट.
रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघात यावेळेस अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, पण हा बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचं मोठं आव्हान शिवसेनेसमोर असणार आहे. नारायण राणे यांनी आपले पुत्र Nilesh Rane यांना महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार म्हणून जाहीर केलं. नारायण राणे यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष एनडीएचा घटक पक्ष आहे. तसंच नारायण राणे भाजपचे सहयोगी खासदार आहेत. मात्र असं असतानाही नारायण राणे यांनी इथून Nilesh Rane यांना उमेदवारी दिली. राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील असा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ. युतीच्या विनायक राऊतांनी आघाडीच्या निलेश राणेंचा तब्बल एक लाख पन्नास हजार एक्कावन्न मतांनी पराभव केला होता. महाराष्ट्रातील सर्वात राजकीय रंगतदार लढत ही Sindhudurg रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाची होण्याची शक्यता आहे, कारण आपला बालेकिल्ला असणाऱ्या शिवसेनेला या निवडणुकीच्या निमित्तानं राणे यांचा प्रहार झेलावा लागणार आहे. या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीत निवडून गेलेले खासदार Vinayak Raut हेच पुन्हा शिवसेनेकडून उमेदवार असणार आहेत. तर राऊत यांच्या विरोधात पुन्हा एकदा नारायण राणे यांचे चिरंजीव Nilesh Rane निवडणुकीत लढण्याच्या तयारीत आहेत, कारण काँग्रेसकडून नवीन बांदिवडेकरांना उमेदवारी देण्यात आली, परंतु त्यांचं सनातन संस्थेशी संबंध असल्याचं समोर आल्यामुळे काँग्रेस त्यांची उमेदवारी कायम ठेवतीये की पर्यायी दुसरा उमेदवार देतेय याकडेही तमाम राज्याचं लक्ष लागलंय. रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघाची रचना पाहिली तर रत्नागिरी, चिपळूण, राजापूर रत्नागिरी जिल्ह्यातील तर सिंधुदुर्गातील कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी हे विधानसभा मतदारसंघ येतात. रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, कुडाळ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार आहेत. पाच विधानसभा आमदार हीच ताकद शिवसेनेच्या उमेदवाराला तारणहार ठरू शकते. तर कणकवली मतदारसंघात काँग्रेसकडून नितेश राणे निवडून गेलेत. वंचित बहुजन आघाडीनं रत्नागिरीमध्ये घेतलेली सभा ही सर्वांचीच डोकेदुखी ठरवणारी आहे. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण, कोकण रेल्वेचं दुपदरीकरण, कोकणातील बंदरांचा विकास, युती वर्सेस आघाडी वर्सेस महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष. युतीचे विद्यमान खासदार विनायक राऊतांसमोर आघाडीच्या नवीनचंद्र बांदिवडेकर आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या निलेश राणेंमध्ये लढत आहे.
शांत आणि संयमी स्वभाव, लोकांशी जनसंपर्क अशी ओळख असलेल्या Vinayak Raut यांची नाळ या मतदारसंघातील लोकांपर्यंत पोहोचली आहे. मात्र हवा तसा विकासाचा चढता आलेख त्यांच्यापाशी नाही. उलट अत्यंत आक्रमक नेतृत्व म्हणून Nilesh Rane यांची ओळख आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत सुरेश प्रभूंसारख्या नेत्याला Nilesh Rane यांनी धूळ चारली होती. नारायण राणे यांच्या नावाच्या वलयामुळे Nilesh Rane यांची ताकद वाढलेली वाटते. मात्र यावेळी काँग्रेसपेक्षा स्वाभिमानच्या तिकिटावर उमेदवारी लढवणार असल्यामुळे निलेश राणेंसमोर एक वेगळं आव्हान असणार आहे. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.